निवडणूक रोख्यांसंदर्भात अपूर्ण माहिती दिल्याबद्दल Supreme Court आनं फटकारल्याचं कळतंय. कुणी कोणत्या पक्षाला किती रक्कम दिली ते जाहीर करावं असं Supreme Court आनं सांगितलंय. निवडणूक आयोगाला कोर्टाकडनं यासंदर्भात माहिती सादर करण्यासाठी आता सोमवारपर्यंतचा वेळ दिला गेलाय. सोमेश कोलगे आपल्या सोबत आहेत. सोमेश, काल नावं जाहीर झाली, आकडे जाहीर झाले, आता Supreme Court आचे निर्देश, आदेश नेमके काय आहेत?
ज्ञानदा, आज Supreme Court मध्ये निवडणूक आयोगाने देखील एक अर्ज दाखल केला होता की मध्यंतरीच्या काळात त्यांनी सीलबंद पाकिटात काही माहिती ही सर्वोच्च न्यायालयात सादर केली होती, तर ती त्यांना परत मिळावी हा अर्ज होता. आणि काल आपल्याला सर्वांना माहिती आहे की निवडणूक आयोगाने वेबसाईटवरती इलेक्टोरल बॉन्ड्सचा डेटा पब्लिश केला, परंतु तो दोन वेगवेगळ्या स्वरूपाचा होता. म्हणजे एका डेटामध्ये फक्त इतकंच कळतंय की कुठल्या कंपन्यांनी किती रुपयांचे बॉन्ड विकत घेतले आणि किती कोणत्या तारखेला घेतले, तर दुसरा एक जो डेटा आहे त्यामध्ये फक्त एवढंच कळतंय की कुठल्या राजकीय पक्षाला किती रुपयांचे बॉन्ड्स त्यांनी रिअलाइज करून घेतले आणि कोणत्या तारखेला केले.
बरोबर.
परंतु यामुळे नेमकं कोणी घेतलेले बॉन्ड्स आणि कोणाच्या मार्फत, कुठल्या कंपनीमार्फत कुठल्या राजकीय पक्षाला पैसे मिळाले याबाबतची कोणतीही माहिती कळत नाहीये जो डेटा सध्या पब्लिश केला गेलाय त्यावर. तर इलेक्शन कमिशनने म्हटलं की आम्हाला एसबीआयने असा डेटा दिला. एसबीआय या संपूर्ण प्रकरणामध्ये पार्टी नसल्यामुळे Supreme Court आने आज म्हटलं की एसबीआयला नोटीस जारी करा आणि सोमवारी ती नोटीस रिटर्नेबल ठेवा, म्हणजे त्या नोटीसचं स्टेटस काय आहे ते सोमवारी आपण त्या आपल्याला परत Supreme Court आला कळवण्यात येईल. आणि त्यानुसार एसबीआयला जो डिटेल तपशील आहे, म्हणजे जे मूळ जजमेंटमध्ये Supreme Court आने म्हटलं होतं तो जजमेंटमधला डिटेल तपशील जसाच्या तसा असावा असं एक अप्रत्यक्षपणे Supreme Court आने आज स्पष्ट केलं आणि ते सांगितलं. त्यानुसार मग आज Supreme Court मध्ये ही सगळी सुनावणी पार पडली. आता सोमवारी या प्रकरणात काय होतंय ते पाहणं औत्सुक्याचं ठरेल, कारण त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहेत की भविष्यातल्या घडामोडींवर आणि इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माहिती संदर्भात.
धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.